नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी dattajayntiसुद्धा आहे आणि अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. अतिशय तीन महत्त्वाचे शुभ योग जे आहे ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या मंगळवारचं सुद्धा अतिशय महत्त्व हे वाढलेलं आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस, प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, एकादशी ही सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. ही जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा या वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. लवकरच दोन हजार चोवीस हे लागणार आहे, त्यामुळे सुद्धा ही पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्याला दत्तगुरू, स्वामी समर्थ, माता लक्ष्मी, भगवान श्रीकृष्ण यांची पूजा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. जरीही तुम्हाला कोणती सेवा करणं शक्य झालं नाही, बऱ्याच सेवा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेल्या आहेत, त्याही तुम्ही करू शकतात किंवा कोणत्याही सेवा झाल्या नाही तर तुम्हाला फक्त त्यांचं नामस्मरण हे तुम्हाला करायचं आहे. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करू शकतात. त्याचबरोबर दिगंबरा द दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रासुद्धा तुम्ही एक माळ जप करू शकतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो पण मंत्र येतो, ओम श्री महालक्ष्मी देव्य नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. कोणतीही सेवा झाली नाही तर फक्त एक एक जपमाळ जे आहेत ना तो तुम्ही या देवतांचा जप करा, तरीसुद्धा तुम्हाला भरभरून त्याचं पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर काही सेवा झाल्या तर त्यासुद्धा तुम्ही नक्की करा आणि या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कर्ज, दारिद्र्य, अडचणी, आर्थिक अडचणी या दूर होतात आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या घरातील पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी, आपल्यावर एखा एखादं कर्ज असेल त्या कर्जातून लवकरात लवकर आपली मुक्तता होण्यासाठी, घरात दारिद्र्य आणि गरिबी असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रयत्न करूनही आपल्या अडचणी दूर होत नसेल तर विशेष तिथीवरती आपण जेव्हा काही उपाय करतो तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, मतभेद असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची, पतीची प्रगती होत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी करायचा आहे. जी वेळ लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्याच मुहूर्तावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही मातीचा दिवा घेतला किंवा कुठल्या इतर धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. स्वच्छ हा दिवा धुवून घ्यायचा आहे. द्यावे या दिव्यामध्ये एक लांब कापसाची वात तुम्हाला लावायची आहे. ही वात लाल असायला हवी. मग याला तुम्ही थोडंसं कुंकू लावू शकतात किंवा तुम्ही यामध्ये लाल धाग्याची वातसुद्धा तुम्ही लावू शकतात. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घाई घालायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी गाईचं तूप हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही नव्याण्णव टक्के प्रयत्न करा की यामुळे तुम्ही गाईचंच तूप घालशाल. परंतु तुम्हाला गाईचं तूप घालणं शक्य झालं नाही तर यामध्ये तुम्ही तेलसुद्धा घालू शकतात. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, म्हणजे तांब्याचं ताट जे असतं आपण देवांना स्नान घालतो ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की जर आपण तांदळाचं आसन देऊन जर दिवा ठेवला तर आपल्या घरामध्ये ऐश्वर वाढते किंवा या दिव्याखाली तुम्ही गहूसुद्धा ठेवू शकतात. दिव्याखाली गहू ठेवल्यामुळे आर्थिक समस्या आपल्या दूर होतात आणि लक्ष्मी जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते, तिचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त हो होतो. यामुळे सगळ्या आर्थिक समस्यापासून आपली सुटका होते. यामुळे तुम्ही तांदूळ ठेवू शकतात किंवा गहूसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तुमच्याकडे जे शक्य असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. हा दिवा जर तुम्ही तुपाचा लावणार असेल तर याखाली तुम्ही तांदळाचं किंवा गव्हाचं आसन द्यायचं आहे. त्याचबरोबर हा दिवा तुम्ही तेलाचा लावणार असेल तर या आपल्याला या दिव्याखाली आपल्याला हरभऱ्याची डाळ जी असते ना त्याचं आसन द्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या आर्थिक समस्या या दूर होतात. यानंतर आपलं हे ताट उचलायचं आहे आणि आपल्या घराचा जो पण ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे.
संध्याकाळी सहा नंतरनं हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ती वेळ लक्ष्मी येण्याची वेळ असते. हा उपाय करताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्या आणि यानंतर हा उपाय करायला सुरुवात करा. ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची असते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहे, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीही वास करते. कारण या दिशेला दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आपल्या आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी, कर्ज, दारिद्र्य हे सर्व काही दूर होत असतं. हा दिवा आपण सायंकाळी सहा नंतरनं प्रज्वलित केल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे. चुकून जर दिवा विझला तर पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी रात्री जी माता लक्ष्मी जी असते तर ती पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा आणि उपासना करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि तिला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्याखालचं धान्य तुम्हाला काढून घ्यायचं आहे, ते गाईला किंवा पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.